मराठी भाषा आपली अस्मिता आहे, मात्र अलीकडच्या काळात इंग्रजीचं प्रस्थ वाढल्यानं आपल्या भाषेचं नुकसान होतंय. मराठी भाषा समृद्ध आहे, त्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येकानं स्वतःच्या घरातून सुरुवात करावी, असं आवाहन भारताचे माजी राजदूत, परराष्ट्र सचिव ज्ञानेश्वर मुळे यांनी केलं. इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी पाठपुरावा केल्याबद्दल ज्ञानेश्वर मुळे यांचा सत्कार आणि महापालिका प्राथमिक शिक्षण विभागातील आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण अशा संयुक्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी ज्ञानेश्वर मुळे यांचा शाल, श्रीफळ, मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी महापालिकेच्या शाळांचा दर्जा उंचावण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं. इचलकरंजी शहराशी माझं जुनं नातं आहे, त्यामुळे या मातीत झालेला सन्मान सर्वात मोठा असल्याचं नमूद करून मुळे यांनी मराठी भाषेच्या प्रसारासाठी प्रत्येकानं पुढे येण्याचं आवाहन केलं. इंग्रजी येत असेल तरच आपण जगात कुठेही जाऊ शकतो हा चुकीचा समज आहे. अजूनही भारतीय समाज इंग्रजी भाषेच्या गुलामगिरीत अडकून पडलाय अशी खंत त्यांनी व्यक्त केली. यावेळी श्यामसुंदर मर्दा, नेहा कुंभार, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, प्रशासन अधिकारी इरफान पटेल, संजय मुळे, राजेंद्र घोडके, शंकर पोवार उपस्थित होते.